जय महाराष्ट्र पब्लिक, स्वागत करतो तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये.
तिथनच घेतलं की मग न्यू न्यू दुकान झालं ना ते.
आणि अशा प्रकारे आज आलतो मी रील करायला, तर असंच इच्छा झाली माझी, एखादं म्हणलं ब्लॉग होऊन जाऊन द्या. आणि तसंही तुमच्यावर भरपूर संबंध काय आपलं काय वेळ दिला नाही तुम्हाला, भरपूर दिवस झालं लय आपण गॅप घेतला आपल्या यूट्यूब चॅनलसाठी. आणि आपले असेच व्हिडिओ येणार आहे आणि ब्लॉगसुद्धा येणार आहे. लवकर चॅनल मॉनिटाईज होणार आहे. लवकरात लवकर तुमचा सपोर्ट दाखवा आणि प्रेम करा. आत्ता हा रील करायला आणि मेन म्हणजे आपल्यासोबत आहे आता श्री चव्हाण आणि आमच्या नवीन मॅडम आहेत. हाय करा.
हॅलो.
आता काय प्लॅन आहे, कुठं जायचं आहे?
सध्या तरी शूटला लोकेशन शोधायचं.
शूटला आता इथं मूर्ती दिसली म्हणलं एखादी रील मारावं.
चल चल चल, घाटातच जाऊ चल.
घाटात? अरे कुठं बी कसं पोहतो घाटात.
त्याला घाटातनं फेकून देऊ.
ह्याचे दोन किडण्या काढून टाकू. ऐक ना, ए मग मला बी काहीतरी पाहिजे ना.
एक आयफोन, एक घर, एक स्कूटी, बस. नको नको, तुम्ही रामनाम सत्य करा.
तुझ्याकडे आहे की सगळं?
<laughs>
तेवढंच काम आहे का राम राम सत्य करण्यासारख्या. एक काय करू, ऐक, एक काम करू, इथं मागं हे काय तलाव आहे, तलाव आहे राईट.
तलाव तलाव.
तर श्रीची एक किडनी काढू आपण, तू एक घे मी एक घेतो.
हा?
एक किडनी साधारण कितीला जाते? एक किडनी किती जाते?
छोटा आहे ना हा, तीन चार लाख पर्यंत जाईल.
क्लोज हो ना, क्लोज हो, क्लोज हो, क्लोज हो. अरे इकडे, अरे व्यवस्थित नाही दिसत.
अरे आहे की व्यवस्थित
एक किडनी कितीला जाते?
3-4 लाखापर्यंत जाईल ह्याची. हा छोटा आहे ना,
3-4 लाख, 4-5 लाखात कुठंच गेली नाही किडनी.
3-4 लाखात
जाते ना तेवढी.
जाते.
नाही नाही, आमच्या किन्या फेल आहेत, फेल आहेत, किन्याच फेल आहेत, किन्याच फेल आहेत.
<laughs> पिऊन फेल झाले. आई शपथ,
विषय संपला.
पान खाऊन खाऊन झालं.
पिऊन नाही ना.
फेल आहेत.
श्री खरं सांगतो, दारू पितो का नाही?
नाही फेल.
नाही पित, खरं बोलला. ओ तू पिते का?
तू तंबाखू खातो?
तू पिते का?
सॉरी सॉरी, आम्ही नाही भेट
अरे मस्करी करतोय, असा काही विषय नाही. आणि मेन गोष्ट म्हणजे
मेन गोष्ट म्हणजे आपल्या मित्रांना सगळ्यांना माहिती की आपण काय करतो काय.
की तू बेवडा, तू बेवडा, तू बेवडा.
बेवडा आहे श्री खरं. श्रीचे आणि माझी लहानपणापासून मैत्री आहे.
तुला काय वाटत?
मी अजून त्याला नाही, पण याला लय मारेन मी प्याल्यावर.
तुला काय वाटत?
माझ्यासमोर तू पे, तुला सांगतो.
पी पी फुल चालेल, पी. मी नाही पैसे, तू पी.
दे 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 आताच्या आता लगेच.
तू पिला की मी किडनी काढते.
आयुष्यपत ह्याला पिऊ. ऐक, एक काम करू, ह्याला आपण काय करू, हे जे किडनी काढ, दोन काढू आणि ह्याला नदीच्या पाठीमागं.
रामनाम सत्य.
किती घेणार पुढे? किती पाजणार किती?
काय एक बॉटल लिहिली तरी तू इतकं इतकं 70 आहे की इतकं इतकं 70 आहे.
हा एक बॉटल, हा एक बॉटल, एक बॉटल
एक बॉटल कितीला भेटते पण? अरे नेमकं आता मला बातमी आली ती दारूचे रेट वाढलेत. खरी गोष्ट आहे ना ते? खरे का खोटे?
नको ह्याला, ह्याला ना उंदराचं औषध पाहिजे, ते स्वस्त पडेल.
<laughs>
झाला.
दारूपेक्षा बरं.
खर्चात नाही जात.
इथं झेंडा लागतो ना रे.
हा
झेंडा गायब झाला.
कात्रजचा कुठला हेच आहे का कुठला आहे?
कात्रजचाच झेंडा आहे की ह्यो.
यो.
हा.
काय बोलतो?
माननीय राज ठाकरे साहेब येतात.
कोण येतंय?
राज ठाकरे साहेब.
कवाई
वाय पुण्यात, पुण्यात राहून.
मोती बघा. एक कपल बघा तिथं कसे बसले.
तुझे अरे काय आहे तुझे?
अरे बघता बघता काय शॉर्ट झालं हो का, असं डायरेक्ट नाही का फुल असं झूम मारलं. कपल बसले, जाऊन द्या, आपण त्यांना नाही डिस्टर्ब करायचं, त्यांना त्यांचा वेळ भेटू द्या, आमच्या तिघांना आमचा वेळ भेटू द्या. मस्त व्हिडिओ करायला. अहो कुत्र्याची भांडण. अरे काय बी दिसतंय, जाऊन द्या.
ह्याला इंस्टाला फिल्टर लावतो.
मस्तपैकी ही मला ना शूटिंगला भेटलेली. हे कुठल्या शूटला भेटलेली?
हा, ले फिल्टर लावतो तू.
चंडिका.
काय?
चंडिका.
चंडिका, चंडिका, चंडिका.
काय तुम्हाला समजलं ना?
चंडिका मूवीला भेटलेली ही मला. तर मग आमचा काय 2-4 दिवस कॉल झाला, बोलणं झालं. म्हणलं चला जरा आपण मस्त रील बिल करू. पण आता तिन्ही वेळात वेळ आणि मिनी वेळात वेळ आणि आमच्या श्री भाऊनी वेळात वेळ काढून मस्तपैकी रील करायचा प्लॅन केला.
तरी 500.
आणि आमची रील ती लवकरच बघायला विसरू नका.
अरे भाऊ, काय आठवडाभर सुट्टी सोडा ना.
इंस्टाग्राम Sujal Pawarला तुझी इन्स्टा ID नको सांगू, सांग.
शोधा.
सांग ना, कॉलअप केल्यावर बघ काय येणार
नको.
काय पलक जैन.
ते. पलक, पलक जैन.
जैन. फॉलो करा प्लीज.
फॉलो नको करू, फॉलो करा.
फॉलो बॅक दिली,
हा,
तू अनफॉलो कर
फॉलो बॅक दिली.
फॉलो बॅक देत असेल तर फॉलो करणार मंडळी.
पहिला. फॉलो बॅक बिंदास.
फॉलो बॅक 100% देणार, शब्द आहे.
100% फॉलो बॅक. शब्द आहे शब्द.
आणि युट्यूबला सबस्क्राईब.
फक्त ओरिजिनल आयडी वरून करा, फेक आयडी वरून करू नका.
<laughs> विषय असा आहे का नाही, मला सुद्धा फॉलो करा.
आम्हाला दिलेली फेक आयडी आहे का?
नाही, ओरिजिनल आहे.
कसला अपडेट झाला यो, आपल्याला दिलेली फेक आयडी वाटते.
काय
हे फिल्टर लावून व्हिडिओ काढले तुझी. तू फॉलो देता.
म्हणजे कुठली आयडी मला नाही कळालं.
पालक जैन नाव सांगितलं.
पलक जैन आहे. पलक जैन का बोलतो?
पलक जैन नेमकं काय नाव आहे प्रॉपर सांग, मला तर काय कळत नाही.
पलक जैन.
मी डायरेक्ट तुझा नंबर काय सेव्ह केला, तुझं इन्स्टा आयडी केलेलं.
माझं नाव पलक.